तर बघा काय बातमी आहे. दिवाळीपूर्वी सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी आली आहे. मंत्रिमंडळाने बुधवारी महागाई भत्त्यात 3 टक्क्याची वाढ करण्यास मंजुरी दिली. त्याचबरोबर पेन्शनरसाठी महागाई भत्त्यामध्ये 3% वाढ करण्यात आली. या निर्णयानंतर आता महागाई भत्ता 55 टक्के 58% झाला आहे. ही वाढ 1 जुलै 2025पासून लागू होणार आहे. कर्मचाऱ्यांना ऑक्टोबरच्या पगारासह जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याची थकबाकी मिळेल. त्यामुळे कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी लक्षणीय पगारवाढ झाली आहे. ही वाढ सातव्या वेतन आयोगाच्या अंतर्गत येणाऱ्या सर्व सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना लागू असेल. यावर्षी महागाई भत्त्यात झालेली दुसरी वाढ आहे. मूळ पगार 30,000 रुपये असलेल्या कर्मचाऱ्यांना दरमहा अतिरिक्त 900 रुपये मिळतील, तर 40,000 पगार असलेल्या कर्मचाऱ्याला अतिरिक्त 1200 रुपये मिळतील. महत्त्वाचे म्हणजे <coughs> 3 महिन्याच्या थकबाकीसह कर्मचाऱ्यांसाठी यंदा दिवाळी अतिशय उत्साहात जाणार आहे. ही वाढ सातव्या वेतन आयोगानुसार सर्व सरकारी कर्मचारी, पेन्शनर्स आणि कुटुंब पेन्शनर्सना लागू होईल. दरवर्षी दोनदा महागाई भत्त्यामध्ये वाढवलेली जाते, ज्यामध्ये औद्योगिक कामगारांसाठी CPI IW All India Consumer Price Index for Industrial Workers आकडे आधार घेतले जातात. विशेष म्हणजे पुढील वर्षी जानेवारी 2026पासून आठवा वेतन आयोग लागू होण्याची शक्यता आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात भरघोस वाढ अपेक्षित आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.